नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M H G K Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, यावेळी सुद्धा आपण पुढच्या पाच मिनिटांमध्ये जनरल नॉलेजचे दहा महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, उंदीर किती वर्ष जगतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, दोन वर्ष. मित्रांनो, उंदीर पूर्ण आयुष्य त्याचं दोन वर्षाचं असतं. जर आपण त्याला औषध देऊन किंवा पिंजऱ्यामध्ये पकडून मारलं नाही तर उंदीर त्याचे पूर्ण आयुष्य म्हणजेच दोन वर्षांपर्यंत जगतो. दुसरा प्रश्न आहे, कर्नाटक राज्याची राजधानी कोणती आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, बेंगलोर. मित्रांनो, बेंगलोर ही कर्नाटक या राज्याची राजधानी आहे. तिसरा प्रश्न आहे, जगातील सर्वात प्रदूषित देश कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, बांगलादेश. मित्रांनो, बांगलादेश या जग देशाला जगातील सर्वात प्रदूषित देश म्हणून ओळखले जाते. चौथा प्रश्न आहे, कबड्डी खेळाची सुरुवात कोणत्या देशात झाली होती? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, भारत. मित्रांनो, आपल्या भारत देशामध्येच कबड्डी या खेळाची सुरुवात झाली होती. पाचवा प्रश्न आहे, एका मिनिटात पूर्ण जगात किती मुले जन्मतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, दोनशे पन्नास. मित्रांनो, एका मिनिटामध्ये सरासरी पूर्ण जगामध्ये दोनशे पन्नास मुलांचा जन्म होतो. सहावा प्रश्न आहे, सर्वात घाणेरडे हॉटेल कुठे आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, तैवान. मित्रांनो, तैवान या देशामध्ये सर्वात घाणेरडे हॉटेल आहे. या ठिकाणी ज्या पद्धतीने आपल्याकडे शौचालय असते त्या शौचालयाच्या भांड्यांमध्ये या ठिकाणी जेवण वाढले जाते आणि याची एक शाखा आता आपल्या गुजरातमध्ये सुद्धा सुरू झाली आहे. सातवा प्रश्न आहे, एका मिनिटाला जगात किती लोक मरतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, एकशे सहा. मित्रांनो, एका मिनिटामध्ये पूर्ण जगामध्ये सरासरी एकशे सहा लोकांचा मृत्यू होतो. आठवा प्रश्न आहे, सिंधुताई सपकाळ कोण होत्या?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, समाज सुधारक. मित्रांनो, सिंधुताई सपकाळ ह्या समाज सुधारक होत्या. त्यांनी त्यांचं पूर्ण आयुष्य अनाथ मुलांसाठी अर्पण केलं होतं आणि त्यांना अनाथांची माय म्हणून सुद्धा ओळखले जाते. नववा प्रश्न आहे, भारतातील मुलांना कशात काम करायला आवडते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, आर्मी. मित्रांनो, भारतातील मुलांना सर्वात जास्त लष्करामध्ये काम करण्याची आवड आहे असे एका रिसर्चमध्ये सिद्ध झाले आहे. आणि मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, भविष्यात तुम्हाला काय करायचं आहे? ऑप्शन आहेत नोकरी, व्यवसाय किंवा या व्यतिरिक्त जर तुमचं काय उत्तर असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.